गाड्यावर जसे कुरकुरीत असे कांदा भजे मिळतात सेम तसेच आपण आज कांदा भजेच म्हणजेच याला खेकडा भजीसुद्धा बोललं जातं, तर हे आपण बनवून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळेस खूप तेलकट होतात, भजे मऊ पडतात, कुरकुरीत बनत नाही. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. तर इथे मी 4 मीडियम आकाराचे कांदे उभ्या स्लाइसमध्ये असे कापून घेतलेले आहे. तर कांदा कापताना जो कांद्याचा मधला भाग असतो देठाचा, तो कापून घ्यायचा. हे पहा, हे असं चाकूने काढून घ्यायचे म्हणजे कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात व्यवस्थित आणि कांदा भजी मऊ पडत नाहीत. कांदा जेवढा पातळ कापता येईल तेवढा पातळ कापून घ्यायचा स्लाइसमध्ये. तर असा उभा कांदा कापून घ्यायचा आहे भज्यासाठी. तर इथे मी 4 मीडियम आकाराचे कांदे आता कापून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकूया आणि चवीपुरती थोडीशी जी आपण भाजीला चटणी वापरतो ती टाकली आहे पाव चमचा आणि मोठा 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व आपण मिक्स करूयात. तर कांदा आपण असा दाबून दाबून चुरून घेऊयात. तर असं करायचा म्हणजे याला पाणी सुटतं आणि याच्या पाकळ्यासुद्धा वेगळ्या होत्यात. तर दाबून आपण इथे कांदा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे सर्व. यामध्ये चटणी, मीठ, मसाले आपण जे टाकलेले आहे ते सर्व व्यवस्थित लागले गेलेत आणि आत्ताच याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. तर असंच आपण आता हे 5 मिनिटभर ठेवूयात म्हणजे याला आणखीन थोडं पाणी सुटेल. तर 5 मिनिट हे असंच ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला तेलसुद्धा तापवून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात कांदा ओलसर झालेला आहे. तर जरी पाणी सुटलं नाही तर थोडं तरी कांदा ओलसर होतोच होतो. तर यामध्ये आता पाव चमचा ओवा टाकायचा आहे चोळून, मगाशीच टाकायला हवा होता तर राहून गेला. तर ओवा टाकल्यामुळे भजे पचायलाही हलके जातात. आता आपण याच्यामध्ये मावेल तेवढं बेसन पीठ टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊया. तर पाण्याचा आपल्याला इथे खूप कमी वापर करायचा आहे. पाणी टाकल्यामुळे भजे कुरकुरीत बनत नाहीत आणि लगेच मऊ पडली जातात, त्यामुळे पाणी जास्त वापरायचं नाही आहे. तर मला इथे आणखीन थोडं बेसन पीठ लागेल तर मी आणखीन टाकून घेते. खूपही बेसन वापरायचं नाही आहे, कांद्याला मावेल एवढंच आपण यामध्ये बेसन टाकून घेतोय. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर चांगलं दाबून दाबून हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथे आपण 1 ते 2 चमचेच पाणी वापरणार आहोत, जास्त पाणी टाकायचं नाही. फक्त बेसन पीठ कांद्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे एवढंच आपण इथे पाणी टाकून घेणार आहोत. तर मी 2च चमचे इथे पाणी वापरलेलं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपल्याला कांद्याचं भजे बनवण्यासाठी मिश्रण हवं आहे. तर असे हे भजे सोडता आले पाहिजेत, हातातून व्यवस्थित पटकन तेलामध्ये भजे सोडता यावं असं हे बॅटर करायचं आहे. खूप घट्टही ठेवायचं नाही आणि खूप पातळही नको आहे. तर परफेक्ट असं आपल्या इथे मिश्रण कांद्याचं तयार झालं आहे. आता तेलही चांगलं गरम झालेलं आहे. तर मस्त कडकडीत तेलामध्ये आपण हे भजे सोडून घेऊयात. तर भजे सोडताना असे मोकळे करून सोडायचे, दाबून किंवा गोल करून सोडायचे नाही. मोकळे मोकळे भजे सोडले की मस्त ते कुरकुरीत बनतात. तर अशा पद्धतीने तेलामध्ये जेवढे भजे बसतील तेवढे आपण सोडून घेऊयात. तेल चांगलं गरम झालेलं असलं की भजी चांगले कुरकुरीत होतात आणि त्याचा रंगही चांगला येतो. खूप कमी गॅसवर जर हे भजे तळले तर मग ते खूप तेलकट होतात आणि नरम मऊ पडले जातात थोड्या वेळाने. त्यामुळे तेल चांगलं तापलेलं असावं. तर अशा पद्धतीने भजे सोडून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला 2-3 इथे टिप्स सांगितलेले आहेत, त्या नक्की लक्षात घ्या. तेल चांगलं तापलेलं असावं, पीठ खूप जास्त भिजवून घ्यायचं नाही, पातळही नको आणि घट्टही नको. तर अशा 2-3 गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर अतिशय कुरकुरीत असे हे भजे बनले जातात. आता आपण हे भजे अलटीपलटी करून सर्व बाजूने चांगला रंग येईल असे तळून घ्यायचे. तर गाड्यावर जसा लालसर अशा रंगाचे भजे असतात तसेच आपण इथे तळून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे 3 भजे टाकलेले होते, ते तळले गेले, ते मी काढून घेते. तर याच्यामध्ये मी चिमूटभर सोडासुद्धा टाकून घेतला आहे. तर ते एडिटिंग करताना कट झालं. तर चिमूटभर अगदी सोडा टाकून घ्यायचा आहे, जास्त सोडासुद्धा टाकायचा नाही आहे, अगदी चिमूटभरच टाकून घ्यायचं आहे. जास्त सोडा झाला तर भजे खूप मऊ पडतात आणि तेल खूप भजे मग शोषून घेतात. तर या तुम्ही टिप्स लक्षात ठेवा. तर असेच आपण बाकीचेसुद्धा भजे तळून घेऊयात. तर चांगला याला रंग आलेला आहे. तर भजे तळून झाले की गॅस थोडा कमी करून घ्यायचं, कारण तेल खूप गरम झालेलं असतं आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण भजे टाकणार त्यावेळेस परत मोठा करून घ्यायचा. तर आता हे छान भजे तळून झालेत, हे काढून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात. तर पहिल्यांदा एवढे मी भजे तळून घेतलेत. आता राहिलेले सुद्धा आपण असेच हे भजे तळून घेऊयात. तर पहा किती चांगला याला रंग आलेला आहे. तर याचा आकार असा होतो, म्हणून याला खेकडा भजी बोललं जातं. तर दुसरीसुद्धा मी टर्म याच्यामध्ये कांदा भजी टाकून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा चांगले आता कडकडीत तेलामध्ये आपण कुरकुरीत भजे होईपर्यंत तळून घेऊयात. तर इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने मी दोनदा हे भजे तळून घेतलेत आणि आता हे राहिलेले सुद्धा असेच तळून घेणार आहे. तर अतिशय मस्त खमंग कुरकुरीत भजे आपले तळून झालेले आहेत. तुम्ही याचा आवाज ऐका.
तर आहेत ना एकदम गाड्यावर मिळतात तसेच कांदा भजे किंवा खेकडा भजे जे काही तुम्ही बोलत असताना ते, तर अतिशय मस्त कुरकुरीत असे तोंडाला चव येईल असे भन्नाट हे कांदा भजे झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही पहिल्यांदाच ही रेसिपी पाहिली असेल किंवा या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घरगुती साहित्यामध्ये बनणाऱ्या अतिशय चविष्ट अशा रेसिपी पाहायला मिळतील. आणि सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे काय होईल की तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आपण आठवड्यातून 6 रेसिपी अपलोड करत असतो, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर नक्की अशा पद्धतीने एकदा कांदा भजे बनवून पहा, अतिशय कुरकुरीत खमंग चवीची ही भजी होतात. तुम्हाला सर्व घरातले म्हणतील की गाड्यावरची भजी बनवतात, सेम तसेच बनले आहेत आणि तुमचं भरभरून कौतुक करतील. नक्कीच अशा पद्धतीने भजे करून पहा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.